नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी Oli Bhel कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर भेळ खाण्याची इच्छा झाली आणि आता सर्व साहित्य अवेलेबल नसतं तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये झणझणीत आणि चटपटीत अशी Oli Bhel आज आपण करणार आहोत, तेही योग्य प्रमाणासह. तर चला रेसिपी शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. तर इथे खोलगट असं पातेलं घ्यायचं बघा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित भेळ अशी मिक्स करता येईल. आता इथे मी चुरमुरे घेतलेले आहेत. तर चुरमुरे किती घ्यायचे तर इथे मी तीन वाट्यांच्या प्रमाणात इतकं दाखवणार आहे. अगदी योग्य प्रमाणात दाखवते बघा, व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर इथे मी तीन वाट्या इतके चुरमुरे घेतलेले आहेत. चुरमुरे व्यवस्थित निवडून छान चाळून घ्यायचे आहेत. आता चुरमुरे बघा छान असे कुरकुरीत घ्यायचे आहेत. जर तुमचे चुरमुरे ना मऊ पडलेले असतील तर दोन मिनटं कढईमध्ये बारीक गॅसवर आहे ना छान असे परतून घ्या. नंतर त्यांना थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर भेळ करा. थंड झाल्यानंतर छान ते कुरकुरीत होतात. तर बघा अशा प्रकारे छान हे ताजे कुरकुरीत असे मी चुरमुरे घेतलेले आहेत. तर तीन वाट्या चुरमुऱ्यांसाठी एक वाटी फरसाण हे योग्य प्रमाण आहे. तर आता फरसाणमध्ये असा जर मोठे फरसाण असतील तर ते छान हाताच्या साहाय्याने बा बारीक करून घ्या. तर बघा अशा प्रकारे आपण चुरमुऱ्यांमध्ये फरसाण हे मिक्स केलेलं आहे. जर तुम्हाला जास्त फरसाण वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, परंतु हे योग्य प्रमाणात मी दाखवलेलं आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे किंवा मोठा एक कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे बघा, एकदम बारीक चिरायचा आणि असा हाताच्या साहाय्याने कुस्करून थोडासा टाकायचा आहे, म्हणजे तो छान सुट्टा होतो. त्यानंतर मोठा एक पिकलेला छान असा टोमॅटो बारीक कट करून यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर पाऊण चमचा इतकी लाल मिरची पावडर आपली जी घरात भाजीसाठी वापरतो ती टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, इथं मी सेंधव मीठ वापरले, तुम्ही साधं वापरलं तरी चालेल. थोडासा चाट मसाला मसाला वापरलेला आहे आणि अर्धा लिंबू इतका पिळायचा आहे बघा, लिंबामुळे खूप छान चव येते भेळीला, तर अर्धा लिंबू पिळायचा. त्यानंतर आता टोमॅटो केचप असतंच आपल्या घरात, तर टोमॅटो केचपचे दोन चमचे घालायचे आहेत, म्हणजे छान असा ओलसरपणा येतो भेळीला आणि खट्टा मिठ्ठा छान अशी भेळ होते. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. तुमच्याकडे जर अजून वेळ असेल ना तर एक लसूण आणि दोन मिरच्या छान टेचून त्याचा खरडासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा घाला. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी घातली नाही, तुमच्याकडे जर असेल तर घाला. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतले बघा आणि एक नंबर अशी Oli Bhel आपली तयार झाली. जास्त पण ओली नाही, जर तुम्हाला जास्त ओलसर हवी असेल तर तुम्ही जास्त टोमॅटो केचप टाकू शकता. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ पडत असतो, तर चॅनलला नक्की भेट देत जावा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.